हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे रेडिओ तेरणाची आर जे प्रगती आणि एस प्रगती चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या व्हॉट्सअप फरमाईश गाणी या कार्यक्रमात आज कोणाची फरमाईश पूर्ण होणार आहे. ती फरमाईश आज टेक्स्ट नाही आली बरं का, आज तो व्हॉइस आलेला आहे. आणि तो व्हॉइस आलेला आहे आपल्या नेहमीच्या श्रोते आहेत, ज्या आहेत शुभांगी नामदेव पवार, गाव अंकोली, तालुका मोहोळ. तर आज त्यांनी आपल्याला पहिल्यांदा फरमाईश पाठवली आहे, म्हणजे नेहमीच्या श्रोते आहेत पण व्हॉइसमध्ये त्यांनी पहिल्यांदा पाठवली आहे. तर काय म्हणताय ते आपण ऐकणार आहोत त्यांच्याच आवाजामध्ये.
नमस्कार, मी शुभांगी नामदेव पवार, गाव अंकोली, तालुका मोहोळ. मी रेडिओ तेरणा गेल्या दीड वर्षापासून ऐकते. हा ॲप माझा भाऊ वैभव घाडगे यांनी डाउनलोड करून दिला आहे. रेडिओ तेरणा हा शेतकऱ्यांचा हक्काचं स्टेशन आहे असं मला वाटतं. रेडिओ तेरणावरचे classic radio show, big star show, WhatsApp फरमाईश खूपच छान कार्यक्रम असतात. त्यामध्ये व्हॉट्सअप फरमाईश हा माझा फेवरेट कार्यक्रम आहे, कारण त्यामध्ये आर जे प्रगती मॅडम ह्या सर्वांच्याच फेवरेट आहेत. आमच्याकडे शेती आहे. शेतीमध्ये द्राक्ष, लिंबू, केळी यांचा यांच्या बागा आहेत. तर त्यामुळे आमच्यात रोज दहा ते बारा महिला कामगार कामाला असतात आणि सर्वांनाच व्हॉट्सअप फरमाईश कार्यक्रम हा खूप आवडतो आणि सर्वांना ऐकण्यासाठी आम्ही साऊंड सिस्टीमची सुद्धा सोय केलेली आहे. त्यामुळे सर्वजणच प्रगती मॅडमच्या फॅन आहेत. प्रगती मॅडमबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा आवाज खूपच सुंदर, लाजवाब आहे आणि त्यांची भाषाशैली, कार्यक्रमाचं सादरीकरण खूपच छान असतं. त्यांचं हसणं, बोलणं खूपच मनाला भावतं, खूप छान वाटतं. त्यामुळे त्या माझ्या फेवरेट आहेत. तर आज आम्ही सर्व फॅमिली मेंबर्स म्हणजे शिवम, शिवरत्न, सिद्धी, देवयानी, पल्लवी पवार, पांडुरंग पवार, नामदेव पवार, आमचे सासू सासरे यांच्याकडून आमच्या लाडक्या प्रगती मॅडमसाठी एक गाणं डेडिकेट करणार आहोत. हे गाणं श्रद्धा कपूर यांचं आहे. श्रद्धा कपूर माझ्या फेवरेट आहेत, तसंच प्रगती मॅडमसुद्धा माझ्या फेवरेट आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी हे गाणं डेडिकेट करत आहोत. हे गाणं म्हणजे ये मिलने की ख्वाहिश, ये ख्वाहिश पुरानी हो पूरी तुझी से मेरी ये कहानी. <laughs> प्रगती मॅडम तुमच्या एवढं खास नाही म्हणतायत, पण तेवढंसं छोटासा आपला प्रयत्न केलेला आहे, तरी समजून घ्यावे आणि ही आमची फरमाईश पूर्ण करावी. ही फरमाईश खास आमच्या लाडक्या प्रगती मॅडमसाठी डेडिकेट करत आहोत.
तर आत्ताच आपण शुभांगीताईंचा आवाज ऐकला. ताई, तुमचा देखील आवाज खूप गोड आहे. तर आता तुमची फरमाईश तर आपण पूर्ण करणारच आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला अजिबात विसरू नका.